नमस्कार मंडळी, राम राम. तर आज मी आपल्या नाशिकचा ग्रामोत्सव श्रीराम रथ यात्रेला चाललो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रभू श्रीराम रथ यात्रेची सुरुवात श्री काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजापासून होते. श्रीराम नवमी झाल्यानंतर 2 दिवसांनी चैत्र शुक्ल एकादशीला हा उत्सव असतो. संध्याकाळी 5च्या दरम्यान या उत्सवाला सुरुवात होते. या उत्सवात 2 रथ सहभागी होतात. त्यामध्ये एक प्रभू श्रीरामाचा रथ तर दुसरा गरुडाचा रथ. श्रीरामाचा व गरुडाचा रथ हा पूर्णपणे सागवानी लाकडापासून तयार केलेला आहे. आणि हो, संपूर्ण नाशिककर या सोहळ्यात उपस्थित असतात. श्रीरामाच्या रथात स्वतः प्रभू श्रीराम तर गरुडाच्या रथात श्री हनुमान विराजमान असतात. संपूर्ण नाशिक शहरात ही रथयात्रा काढली जाते. रथयात्रेत पुढे श्री हनुमानाचा रथ आणि मागे प्रभू श्रीरामाचा रथ असतो. तसेच नाशिकमधील रथयात्रेची ही परंपरा जवळपास 1772 सालापासून सुरू आहे. या रथ उत्सवाचे संपूर्ण नियोजन सरदार रास्ते आखाडा तालीम संघाकडे असते. त्याचबरोबर रथाचं नियंत्रण हे दीक्षित कुटुंबाकडे आहे. श्रीराम रथ ओढण्याचा मान हा सरदार रास्ते आखाडा तालीम संघाकडे असतो, तर गरुड रथाचा मान हा अहिल्याराम व्यायामशाळेकडे आहे. आणि हो, रामकुंडावर हा रथ आल्यानंतर गोदावरीच्या पवित्र जलाने प्रभू श्रीराम आणि श्री हनुमानाला अभिषेक केला जातो व स्नान केले जाते. त्यानंतर संपूर्ण शहरात मिरवणूक काढून शेवटी श्री काळाराम मंदिराच्या समोर येऊन महाआरती करून या श्रीराम रथोत्सवाची सांगता होते. रथयात्रेमध्ये ढोल नगारे, झांजाच्या गजरात जय सीता राम सीता जयघोष सुरूच असतो. त्यामुळे संपूर्ण वातावरण हे भक्तिमय होते.
जय सीता राम सीता, बोल सियावर रामचंद्र की जय, सरदार रस्ते आखाड़े वाले की जय। जय सीता राम सीता, जय सीता राम सीता, बोल सियावर रामचंद्र की जय।
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला सुद्धा विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तोपर्यंत राम राम.